उष्णता वाढत चालली की आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच की उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. उन्हाळा आता लवकरच सुरू होईल आणि त्यासाठी म्हणून आपल्याला उत्तम प्रतीचे कपडे घालणं फार गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये असे कोणते कपडे घातले की आपल्या बॉडीला थंडावा मिळत राहतो, शिवाय आपली बॉडीसुद्धा थंड राहते, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. समर्समध्ये सुद्धा तुम्ही खूप स्टायलिश राहू शकता, शिवाय खूप कूल सुद्धा फील करून घेऊ शकता. कसं तर काही पर्टिक्युलर फॅब्रिकचे कपडे निवडून. आता कसे कपडे तुम्ही घालायला हवेत उन्हाळ्यामध्ये तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिले कॉटन कुर्ता आणि पलाझो किंवा प्लाझो, जे तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही बोलू शकता. आता कॉटनचे कुर्ता आणि प्लाझो सेट हे ना खूप इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मीडियमपासून ते लिटरली थ्री एक्सेल पर्यंतचे असे सेट तुम्हाला मार्केटमध्ये साधारण पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये इझिली मिळून जातात. हे कुर्ते तुम्ही इझिली ऑफिससाठी, कॉलेजसाठी, बाहेर फिरण्यासाठी किंवा घरात कोणी पाहुणे आले तेव्हा जर तुम्हाला गाऊन नाही घालायचं आहे तर मग तेव्हा तुम्ही असे काही आउटफिट्स घालून सुद्धा ट्रेंडी आणि स्टायलिश दिसू शकता. आता कॉटन का, तर कॉटन असा फॅब्रिक आहे जे लाईट वेट आहे, ब्रिदेबल आहे आणि महत्त्वाचं ह्याच्यामध्ये तुम्हाला घाम जरी आला ना तरी तो टिपून घेऊ शकतोय, म्हणजे त्या कापडामध्ये ते इझिली शोषून जाऊ शकतंय. त्यामुळे तुम्हाला अगदी चिकट जाणवणार नाही किंवा तर अगदी चिकचिक होतीये, अंगाला खाज सुटते असं अजिबात जाणवणार नाही. एकंदरीत कम्फर्टेबल आउटफिट्सपैकी हा एक असू शकतोय. दुसरं मिड लेंथ गाऊन. आता असे फ्लोरल प्रिंटचे खूप मस्त पेस्टल शेड्समध्ये, लाईट शेड्समध्ये गाऊन्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, विथ बेल्ट, विदाऊट बेल्ट. तुम्ही मस्त ते घालून एखादं सुंदर हातात वॉच घालून राईट हँडमध्ये किंवा एखादं सुंदर तुम्ही ब्रेसलेट घालून आणि मिनिमलिस्टिक ज्वेलरी वापरून आणि व्हाईट शूज घालून सुद्धा बाहेर मस्त पिकनिक एन्जॉय करू शकता. आता हे हा आउटफिट फक्त पिकनिकसाठी आहे का, तर असं नाही, तुम्ही बाहेर फिरायला जाताय तेव्हाच नाही, तर इझी वेला म्हणजे तुम्ही इतर वेळेला म्हणजे कॉलेजमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात किंवा तर तुम्हाला काही वेगळ्या कार्यक्रमांसाठी जायचं आहे आणि खूप कूल दिसायचं आहे तर त्यावेळेला तुम्ही असे आउटफिट्स निवडू शकता. मिड लेंथ ड्रेसेस हे फुल स्लीव्ह, स्लीवलेस किंवा तर थ्री फोर्थ स्लीव्हचे सुद्धा येतात. सो त्यामुळे तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार ह्याचे आउटफिट्स म्हणजे ह्याचे चॉईस तुम्ही करू शकता. महत्त्वाचं काय तर हे मिड लेंथ असणार आहे. मिड लेंथ म्हणजे किती, गुडघ्यांच्या थोडंसं खालती पोटऱ्यांपर्यंत असं म्हणूयात, जी आपली पोटरी असते पायांची तिथपर्यंत असं म्हणूयात. म्हणजे ते अगदी तुमच्या पायातही येणार नाही, चालताना अडथळा निर्माण होणार नाही आणि महत्त्वाचं ते अगदी शॉर्टही नसेल, त्यामुळे तुम्ही अनकम्फर्टेबल सुद्धा होणार नाही. सो मिड लेंथ गाऊन किंवा ड्रेसेस तुम्ही नक्की निवडू शकता, जे कॉटन फॅब्रिकमध्ये अलीकडे मार्केटमध्ये खूप मिळत आहेत. त्यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रिंट ऑप्शन्स आणि पेस्टल शेड्समध्ये आउटफिट्स अवेलेबल आहेत. तिसरं कफ्तान टॉप्स किंवा तर गाऊन. आता कफ्तान, कफ्तान म्हणजे कसं तर एक खूप मोठा कापड ज्याला स्लीव्ज असतात पण ते स्लीव्ज स्ट्रेच्ड असतात, म्हणजे हा तुम्हाला बटरफ्लाय लुक देतो एक साधारण जर तुम्ही हात असे तुमचे लांब केले तर. सो कफ्तान हा खूप असा सुटसुटीत आणि सैल असा आउटफिट आहे जे तुम्ही कोणत्याही ओकेजनला वापरू शकता. त्यामध्ये हेवी रेंज आणि लो रेंज असे दोन्ही रेंजचे आउटफिट्स अवेलेबल आहेत. महत्त्वाचं काय तर कफ्तान हे खूप असं लूज आहे आणि अगदी ते बॉडीला घट्ट बसत नाही. उन्हाळ्यामध्ये जितके लूज कपडे तुम्ही घालणार तितकं कम्फर्ट झोन तुम्हाला जाणवू शकतं. त्यामुळे कफ्तानचे टॉप आणि खालती जीन्स किंवा तर पलाझो घालू शकता किंवा तर कफ्तानचे लॉंग गाऊन पण अवेलेबल आहेत किंवा मिड लेंथ गाऊन पण मार्केटमध्ये मिळतात, तर तेही तुम्ही वापरू शकता आणि ते अगदीच पाचशे ते आठशेच्या रेंजमध्ये अवेलेबल असतात. त्यामध्ये सुद्धा बरीचशी साईज रेंजही मिळत मिळते. सो त्यामुळे तुम्ही नक्कीच ते ऑप्ट करू शकता. चौथं, हे माझं पर्सनल फेवरेट आहे आणि उन्हाळ्यात मी स्वतः हे खूप जास्त कॅरी करते स्वतःवर, लखनवी कुर्ता किंवा चिकनकारी कुर्ता. प्युअर कॉटनमध्ये, प्युअर जयपुरी कॉटनमध्ये किंवा तर मल कॉटनमध्ये, ह्या तीन प्रकारच्या कॉटनमध्ये चिकनकारी कुर्तीज तुम्हाला अवेलेबल आहेत. लिटरली पाचशे रुपयांपासून तर जसं तुम्ही घेणार प्राइस रेंज चेंज होत जाते आणि महत्त्वाचं साईज रेंज पण बरीचशी ह्याच्यामध्ये अवेलेबल असते. यामध्ये तुम्ही डार्क शेड्स किंवा लाईट शेड्स निवडू शकता. महत्त्वाचं काय तर लखनवी कुर्ता जे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये मिळेल ते उन्हाळ्यात वापरू नका. बऱ्याचदा मुली ते प्रेफर करतात, का तर त्याच्या आतमध्ये लायनिंग येते, लायनिंग आणि मग त्याच्यावरती तो कुर्ता घातला तर जास्त गरम होत नाही असा समज आहे, पण असं नसतं. खरं तर जास्त घाम यायला लागला तर मग ते कापडात शोषलं जात नाही, त्यामुळे तुम्हाला खूप अनकम्फर्टेबल फील होऊ शकतं. म्हणूनच कॉटनचे तुम्हाला अशा पद्धतीचे थोडे थ्री फोर स्लीव्सचे आणि मस्त लॉंग फुल लेंथवाले सुद्धा किंवा तर गाऊन सुद्धा चिकनकारी कुर्तीजमध्ये अवेलेबल असतात, तर ते सुद्धा तुम्ही कॉटनमध्ये वापरू शकता. अगदी ट्रेंडी लुक येतो आणि खूप कम्फर्टेबल दिसतो. सो तुम्ही एकंदरीत चिकनकारी कुर्तीज किंवा लखनवी कुर्तीजचे फॅन असाल तर मग उन्हाळ्यामध्ये नक्की असा ट्रेंड फॉलो करा. पाचवं, शॉर्ट ड्रेस. आता ज्या मुलींना किंवा महिलांना सवय असेल तर ते शॉर्ट ड्रेसेस बाहेर फिरताना नक्की वापरू शकतात. शॉर्ट ड्रेसेसमध्ये पण बरेचसे फॅब्रिक्समध्ये ड्रेसेस अवेलेबल असतात. तर महत्त्वाचं कॉटन आणि तुम्हाला जयपुरी कॉटनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे किंवा तर रेयॉन फॅब्रिकमध्ये लाईट वेट आणि ब्रीदेबल फॅब्रिक असतं, यामध्ये सुद्धा तुम्ही इझिली तुमच्यासाठी शॉर्ट ड्रेसेस घेऊ शकता. शॉर्ट ड्रेसेस तुम्ही बाहेर फिरताना किंवा तर पिकनिकला जाताना वगैरे वापरू शकता. तुम्ही जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये खूप कम्फर्टेबल फील करून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत तुमच्या बॉडीला थंडावा मिळा मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर मग नक्कीच तुम्ही हे काही टिप्स फॉलो करू शकता, जेणेकरून उन्हाळ्यात तुमच्या बॉडीला आणि तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. अशा पद्धतीने उन्हाळ्यात नेमके कोणते कपडे घालायचे, कसं स्टायलिंग करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.